बातमी आहे कालिचरण महाराज यांनी केलेल्या आक्षेपार्ह वक्तव्याच्या निषेधार्थ करण्यात आलेल्या जोडे मारो आंदोलनाची. काही दिवसाआधी कालिचरण महाराजांनी स्त्रियांबद्दल काही आक्षेपार्ह विधान केले होते. याच्या निषेधार्थ महिला गट आक्रमक झाले असून आज शुक्रवार रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक Pimpri येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिला कार्यकर्त्यांकडून कालिचरण महाराज यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले.
कालीचरण मुर्दाबाद, कालीचरण मुर्दाबाद, कालीचरण मुर्दाबाद.
या कालीचरणचं करायचं काय? या कालीचरणचं करायचं काय? या कालीचरण नालायक महाराजाचं करायचं काय?
आज खरं तर आपला देश संविधानावर चालतो, परंतु आज पुन्हा एकदा मनुवादाची सुरुवात आणि त्याला पुनर्जीवन देण्याचं काम या मनुस्मृतीवाल्यांनी म्हणजे सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे आणि त्याला खत पाणी घालण्याचं काम हे सत्ताधारी करत आहेत. काल कुठला तो गोंदी गोंदू साधू कालीचरण यांनी स्त्री ही उपभोगाचं साधन आहे, म्हणजे हुबेहूब मनुस्मृतीचं आपल्यामध्ये पुन्हा पुनरुज्जीवन करण्याचं काम हे भाजपाच्या माध्यमातून, भाजपाच्या प्रचारकांच्या माध्यमातून हे केलं जात आहे. कुठेतरी मनुस्मृतीचं दहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी महाडमध्ये दोन एकोणीसशे सत्तावीस साली पंचवीस डिसेंबरला केलेलं होतं आणि पुन्हा त्याची पुनरावृत्ती म्हणून जितेंद्र आव्हाड साहेबांनी खरं तर शालेय अभ्यासक्रमामध्ये याचा मनुस्मृतीच्या श्लोकांचा समावेश करण्यात येणार आहे असं कुठेतरी त्यांचा आव्हान झाल्यानंतर केसरकरांनी त्याच्यावर प्रतिक्रिया दिली की कुठेतरी दोन पाच श्लोक जर अभ्यासक्रमात आले तर त्याच्यात वावगं काय आहे. कदाचित केसरकरांच्या घरी आया बहिणी नसतील आणि कुठेतरी मनुस्मृतीला पुन्हा एकदा नवीन जन्म घालण्याचं काम या भाजपाकडून जाणून बुजून केलेलं आहे आणि म्हणून समाजामध्ये जातीय तेढ निर्माण करणं, महिलांना आपल्या पायाची चप्पल असंच समजण्याचं काम या भारतीय संस्कृतीमध्ये यापूर्वी मनुस्मृतीमध्ये होतं. संविधान आल्यापासून स्त्री पुरुष समानता आपण पाहिलेली आहे आणि प्रत्येक स्त्रिया या भारतीय संविधानामुळे आम्ही आमचा अधिकार, आम्ही आमचे अभि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे भारतीय संविधानाने आम्हाला दिलेलं आहे. परंतु पुन्हा ही मनुस्मृती जर येणार असेल तर शिवफुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीतले आम्ही उपासक उपासिका या गोष्टी होऊ देणार नाही आणि याही पेक्षा तीव्र आंदोलन येणाऱ्या काळात आम्ही करू. अशा प्रकारच्या बोंदू बाबांना पाठीशी घालण्याचं काम भारतीय जनता कर, जनता पार्टी करत आहे. देवेंद्र फडणवीस यांना खत पाणी घालण्याचं काम करत आहेत आणि या गोष्टीचा आम्ही तीव्र निषेध महिला भगिनींच्या वतीने करत आहोत. इथे कुठल्याही राजकीय पक्षाच्या महिला नाहीत, आम्ही सामाजिक कार्यकर्ते इथे उपस्थित आहोत आणि येणाऱ्या काळात महिलांवर होणाऱ्या अत्याचारासाठी आम्ही सर्व महिला भगिनी रस्त्यावर तीव्र पद्धतीचं आंदोलन करू. महापुरुष यांना आपण दैवत मानतो आणि या दैवतांचा अपमान वारंवार या भारतीय जनते जनता जनता पक्षाच्या नेत्यांकडून केला जात आहे आणि त्याचाही आम्ही तीव्र निषेध करतो. यांना पाठीशी पाठराखण करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि कुठेतरी मनुवाद पुन्हा आपल्याकडे आणण्याचं काम आणि संविधान संपवण्याचं पाप हे भारतीय जनता पक्ष करत आहे. त्याचं एक ज्वलंत उदाहरण कालचा हा कालीचरण बाबा आणि कालचं केसरकरांचं वक्तव्य अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा समावेश करण्याचं हे वक्तव्य आहे. कुठेतरी मला या शहरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या आणि अनेक पक्षाच्या महिला राजकारणामध्ये सक्रिय सहभागी दिसतात, मग तुम्हाला कालीचरण बाबांनी जे वक्तव्य केलं त्याच्यावर तुम्हाला राग नाही आला का, हे मला त्यांना भगिनी म्हणून हे मी त्यांना विचारते की तुम्ही या पद्धतीचा निषेध आपल्या पक्षश्रेष्ठींकडे आपण करणार आहात का आणि या कालीचरण बाबाचा आपण कुठल्या पद्धतीने निकाल लावणार आहेत, हे माझं या भगिनींना आपल्या माध्यमातून विचारणं आहे.